जय हिंद मित्रांनो, मी कुमार चव्हाण, सिंधुदुर्ग पोलीस. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की भरती भरतीचे ग्राउंड प्रक्रिया अगदी तोंडावर आली आहे, पण काही मुलांचा गोळा अजूनही आउट ऑफ जात नाही. गोळा आउट ऑफ न गेल्यामुळे त्यांचे तीन ते पाच मार्काचं नुकसान होतं आणि भरतीमध्ये एवढं मोठं नुकसान हे न भरून निघण्यासारखं आहे. मित्रांनो, गोळा हा ताकदीनिशी नाहीतर टेक्निकनिशी फेकला जातो. मित्रांनो, माझं वजन आहे बासष्ट किलो, पण अजूनही माझं गोळा जो आहे तो नऊ मीटर प्लस जातो. याचा अर्थ मित्रांनो असा आहे की मी गोळा हा ताकदीनिशी नाही तर टेक्निकनिशी गोळा टाकतो. मित्रांनो, त्याच काही टेक्निक आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्या आवडल्या तर नक्की त्या तुम्ही इम्प्लिमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, गोळा फेकमध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि टीप नंबर एक ती म्हणजे गोळाचा तुमचा गोळ्याची ग्रीप आणि गोळा होल्ड. मित्रांनो, काही मुलं काय करतात, ग्राउंडमध्ये आतमध्ये आल्यानंतर गोळ्याला खेळवत बसतात. मित्रांनो, याचं नुकसान असं होतं की गोळा खेळवल्यामुळे हातात ग्रीप बसत नाही आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन लूज होतं आणि यामुळे गोळा ज्याचा आउट ऑफ आहे त्याचासुद्धा गोळा आउट ऑफ जात नाही. तर मित्रांनो, टीप नंबर एक अशी आहे की तुम्ही गोळा होल्ड करताना, हातामध्ये गोळा होल्ड करताना जे आपल्या हाताची पेरं आहेत ती गोळ्याच्या मध्यभागी लावायची आहेत. गोळ्याच्या मध्यभागी लावल्यानंतर आपला जो अंगठा आहे त्या अंगठ्यामध्ये जास्त गॅप नाही द्यायचा. अंगठा फक्त अर्धा ते एक इंच लांब ठेवायचा आणि बोटामध्ये सुद्धा अर्धा ते एक इंच एवढंच अंतर ठेवायचं आहे. काही मुलं गोळा असं पकडतात, त्यामुळे त्यांची मनगटाची ताकद लागत नाही, बोटांची ताकद लागत नाही, ते फक्त आपल्या आर्म आर्मच्या ताकदीवर गोळा फेकतात, त्यामुळे आउट ऑफ जात नाही. तर मित्रांनो, आपल्याला तीन प्रकारची ताकद लावायची आहे. ती म्हणजे पहिली आपल्या बोटांची, दुसरी मनगटाची आणि तिसरी आपल्या खांद्याची आणि चेस्टची. त्यामुळे गोळा हा नक्कीच तुमचा एक ते दीड फूट फुटाने वाढेल एवढी नक्की गॅरंटी देतो मी. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा ग्रीप करतो हाताची, त्यानंतर खांद्यावर ठेवणं. खांद्यावर ठेवतेवेळी गोळा हा अलगद खांद्यावर ठेवला गेला पाहिजे. खां खांद्यावर गोळा ठेवल्यानंतर त्याला दाबण्याची गरज नाही किंवा घट्ट पकडण्याची गरज नाही, गोळा हा पडत नाही. त्यामुळे गोळ्याची ग्रीप पकडल्यानंतर खांद्यावर अलगद गोळा ठेवावा आणि त्यानंतर आपण स्टेप घेताना आपण खाली झुकल्यानंतर गोळा हा ॲटोमॅटिकली तुमच्या हातावर जातो. थ्रो करण्यासाठी गोळा ॲटोमॅटिकली तुमच्या हातावर जातो, त्यामुळे गोळा पकडण्याची गरज नाही, गोळा फक्त हाताने पुश करायचा आहे. ही झाली टीप नंबर एक. मित्रांनो, ही झाली स्टेप नंबर एक. स्टेप नंबर दोन आहे आपली स्टेपिंग. स्टेपिंग सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. मित्रांनो, स्टेपिंग घेताना आपल्या हाईटनुसार, काही लोकांची हाईट कमी असते, काही लोकांची हाईट जास्त असते, त्याप्रमाणे आपल्या हाईटनुसार आपण एक पाऊल घ्यायचं आहे पुढे आणि तेथूनच पुन्हा दुसरं पाऊल पुढे. या दोन स्टेपमध्येच गोळा तुमचा गेला पाहिजे. किंवा जास्त अंतर ठेवल्यामुळे काय नुकसान होतं, तुम्ही गोळा इथून टाकून असा फेकल्यानंतर जे हे अंतर आहे, हे जवळपास अर्धा फुटाचं जे अंतर आहे ते तुमचं लॉस होतं. त्यामुळे हे लॉस भरून काढण्यासाठी जेवढी आपली हाईट आहे त्या मानानेच आपली स्टेपिंग झाली पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं, आपली जेवढी हाईट आहे आपला नॉर्मल कदम घ्यायचा आणि दुसरा तिथूनच पुढे मागे, या दोन स्टेपमध्येच गोळा गेला पाहिजे. ज्याची हाईट जास्त आहे तो अजून मागे घेऊ शकतो, ज्याची हाईट कमी आहे तो अजून पुढे जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे स्टेपिंगसाठी गोळा आपण हातात घेतला, खांद्यावर ठेवला, आपण पुढे आलो, ही स्टेपिंग घेतली, एक दोन, ही स्टेपिंग घेतली. त्यानंतर गोळा थ्रो करते वेळी समोर झुकायचं नाही. समोर झुकल्यामुळे आपला बॅलन्स जातो. आपण मागे झुकायचं आहे. मागे झुकल्यामुळे काय होतं, जो आपण अलगद गोळा ठेवला आहे आपल्या मानेवर तो गोळा आपल्या बोटांवर येतो, म्हणजे थ्रो करण्यासाठी आपल्या बोटांवर येतो. तर हा गोळा पकडला, मानेवर ठेवला, खाली झुकला, खाली झुकल्यामुळे गोळा बघा ऑटोमॅटिकली माझ्या हातावर गेला आहे. त्यानंतर आपण स्टेपिंग घ्यायची आहे, स्टेपिंग घेऊन शेवटची थ्रो करायची आहे. स्टेपिंगसाठी मित्रांनो काही मुलं अशी करतात, अशी, यामुळे तुमची ताकद लागत नाही मित्रांनो. स्टेपिंग करते वेळी तीन स्टेपमध्ये गोळा पुढे गेला पाहिजे. पहिली स्टेप एक, दोन, तीन आणि चारला गोळा फेकला गेला पाहिजे. दुसरी यामध्ये महत्त्वाची गोष्ट, आपली हाताची मुवमेंट. आपला जो डावा हात आहे, उजव्या हातामध्ये गोळा असेल, डावा हात आहे, डावा हात आपण डाऊन करायचा नाही. डाव्या हातामुळे आपल्याला मुवमेंट भेटते. आपण जेव्हा गोळा असा पकडतो, हात आपला समोर असला पाहिजे आणि आपल्या मुवमेंट बरोबर हा हात असा गेला पाहिजे. हा हात जितका फास्ट जाईल तितका ही आपली अपर बॉडी आहे ती वळते आणि आपल्या खांद्याची आणि आपल्या चेस्टची ताकद लागते. म्हणजे मित्रांनो, जेव्हा आपण असा गोळा घेतो, हा हात असा असला पाहिजे आणि हा हात स्टेपिंग घेऊन या मुवमेंटनं गोळा गेला पाहिजे. म्हणजे हा हात असा फिरून असा आला पाहिजे आणि हा असा गेला पाहिजे. या हातामुळे मुवमेंट भेटते आणि गोळा मुवमेंटनं जास्त स्पीडनं पुढे जातो आणि गोळा आउट ऑफ जायला मदत होते. मित्रांनो, गोळा फेकची तिसरी स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे गोळा रिलीज करताना बसणारा झटका. हा झटका जर प्रॉपर झटका बसला तर गोळा शंभर टक्के आउट ऑफ जातो. त्यासाठी याची विशेष प्रॅक्टिस करा मित्रांनो. हा झटका बघा एकदा, मी तुम्हाला झटका दाखवतो, स्टँडिंग गोळा टाकून दाखवतो. मित्रांनो, आता जो तुम्ही झटका बघितला त्या झटक्यामुळे स्टँडिंग सुद्धा गोळा आउट ऑफ गेला. तसा झटका तुमचा प्रॉपर झटका बसला पाहिजे. आणि या झटक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फायनल टच, तो म्हणजे आपल्या बोटांची ताकद. आपल्या बोटांची ताकद जर अशी लागली तर मित्रांनो आपला गोळा पुढे जाण्यास मदत होते. ते बघा कसं मित्रांनो, जेव्हा आपण गोळा टाकतो, दाखवतो तुम्हाला, गोळा जेव्हा टाकतो त्यावेळी सोडते वेळी आपल्या हाईटनुसार गोळा सोडायचा, ना की आपल्या खांद्याच्या लेवलनं स्ट्रेट नाही सोडायचा किंवा जास्त हाईट नाही द्यायची. गोळा हा एलिव्हेशन घेऊन खाली गेला पाहिजे आणि जातेवेळी रिलीज होते वेळी ताकद लागून आपल्या बोटांची ताकद सुद्धा शेवटला लागली पाहिजे. मित्रांनो बघा, पुन्हा एकदा दाखवतो तुम्ही तुम्हाला. गोळा हातामध्ये घेतला, खांद्यावर ठेवला, हाताची मुवमेंट, रिलीज.
अशा प्रकारे जर तुम्ही गोळा टाकला तर नक्कीच तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर काही समजलं नसेल किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, त्या कमेंटला नक्की उत्तर दिलं जाईल. जय हिंद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.